ऑसम एग्रोटेकचे टोमॅटो ड्रिप शेडूल किट वापरण्याचे फायदे. एका किटमध्ये एकूण एकरी 20 वेळा ड्रिप स्टेप होतात. वाटर सोलुबल विद्राव्य खते यांची कार्य करण्याची गती वाढवते. जमिनीची सुपीकता वाढवते व माती नरम व भुसभुसीत करते. सफेद मुळी एक्टिव्ह ठेवते. त्यामुळे विद्राव्य खतांचे लीच आउट होणे कमी होते. झाडाची गर्भधारणा, फुटवा, फुलकळी व फळ निर्मितीकरण प्रक्रिया वेगाने विकसित होते. जमिनीतील हानिकारक क्षार कमी होतात व जमिनीस उपयुक्त आर्गेनिक कार्बनची वाढ होते. मातीचे पोषण वाढवते, त्यामुळे पीक निरोगी व जोमदार राहते व पिकाची रोगप्रतिकार शक्तीमध्ये वाढ होते. त्यामुळे अधिक तोडे व अधिक वेळ पीक उत्पादन सुरू ठेवते. तसेच यासोबत 2 लिटर जैविक कीटकनाशक मिळते. त्यात 1000 लिटर द्रावण तयार होते, जे लाल कोळी, थ्रिप्स, सफेद माशी व मिलीबगसाठी प्रभावी काम करते. अधिक माहितीसाठी संपर्क 9763330 852. धन्यवाद.